तर मस्त असे आपले प्रोटीनयुक्त आरोग्यदायी हे जवसाचे लाडू तयार आहेत. एकदम झटपट बनतात आणि सोपी रेसिपी आहे आणि केस गळतीवर आणि यामध्ये omega three fibre, vitamin B six, calcium असते, भरपूर प्रथिने असतात. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवलेले आहेत हे पौष्टिक असे जवसाचे लाडू. बघू शकता खूप असे मस्त झालेले आहेत. गुळाचा पाक वगैरे न करता बिना साखरेचे आणि बिना गुळाचे शुगर फ्री बनवलेले आहेत. तर एकदम सोपी रेसिपी आहे, प्रमाणबद्ध रेसिपी आहे. आपली रेसिपी नेहमीच सोप्या पद्धतीने बनवलेली असते. तर एकदम पौष्टिक प्रोटीनयुक्त आपले हे जवसाचे लाडू बन बनवलेले आहेत. तर जवस खाणं खूप आवश्यक आहे. जवसामध्ये ओमेगा थ्री भरपूर फायबर असतात, प्रथिने पण असतात खूप. वेट लॉससाठी सुद्धा एक छान पर्याय आहे आणि विटामिन बी सिक्स असतात आणि कॅल्शियम पण असतं. तर स्त्रियांनी, लहान मुलांनी खाल्ले तरी त्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, त्यामुळे खूप उत्तम असतात हे लाडू खाणे. तर तुम्हाला नक्की आवडतील. व्हिडिओला लगेच लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आज आपण बनवतोय शुगर फ्री म्हणजे साखर गूळ काहीच न वापरता जवसाचे लाडू. तर त्यासाठी अगोदर जवस भाजून घ्यायचे आपल्या लो फ्लेमवरती. एक वाटी जवस घेतले, त्याला छान भाजून घ्यायचे आपल्या लो फ्लेमवरती. तर जवसाचे जवस खाल्ल्याचे खूप फायदे असतात केस गळतीवर, त्वचेचे विकार असतील तर. जवसामध्ये omega three fibre, vitamin B six, calcium आणि वेट लॉससाठी सुद्धा चांगले असतात जवस खाल्लेलं. भरपूर प्रथिने असतात. तर आपण जवस कुठलाही ऋतू असला तरी घ्यायलाच हवं, म्हणजे खायलाच हवं. ते चटणी म्हणा किंवा असं भाजून तसंच खाल्लं तरी खूप कॅल्शियम वाढतं. तर असं लो फ्लेमवरती छान याला असं तडतडेपर्यंत भाजून घ्यायचं आपल्याला. असं चकाकी आलेली आहे भाजल्यानंतर, म्हणजे त्यामधील ऑइल रिलीज होतं, त्यामुळे बघू शकता. आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे थंड होण्यासाठी. आता आपल्याला यामध्येच खोबरं भाजायचं आहे. खोबरं एक वाटीला थोडं कमी घेतलं आहे, खिसून घेतलं बारीक. त्याला पण लो फ्लेमवरती असं छान हाताने भुगा होईल इतकं भाजून घ्यायचं आहे गोल्डन कलरवरती. खोबरं पण आपलं भाजत आलेलं आहे, छान असं गोल्डन होईपर्यंत भाजायचं आहे, म्हणजे आपले लाडू लवकर खराब होत नाहीत. खोबऱ्यामुळे लवकर खराब होऊ शकतात खोबरं, पटकन त्याचा वास येतो खराब. महिलांनी खाणं खूप आवश्यक आहे. तर आता हे छान भाजलेलं आहे, गोल्डन कलरवरती काढून घ्यायचे, जवसामध्येच काढायचे.
तर यामध्ये आपल्याला आता फुटाणे हलकेसे भाजून घ्यायचे. फुटाणे भाजलेलेच असतात. फुटाणे यामुळे घालायचे की फुटाण्यामध्ये भरपूर प्रोटीन्स असतात. याऐवजी फुटाण्याची डाळ मिळते ती जरी घातली तरी चालेल आणि नाही वा तुम्हाला आवडत नसतील तर नाही वापरले तरी चालतील. हलकेसे भाजलेले काढून घ्यायचे, फुटाणे जास्त नाही भाजायचे. आता आपल्याला घालायचे तीळ, अर्धी वाटी तीळ आहेत. तिळामध्ये पण सुद्धा खूप भरपूर कॅल्शियमचं घटक असतात. तीळ पण छान भाजून झालेत, काढून घ्यायचे. आता ड्रायफ्रूट्स भाजायचे, बदाम तुमच्या आवडीनुसार वापरू शकता ड्रायफ्रूट्स. थोडंसं तूप घालायचं म्हणजे व्यवस्थित भाजले जातात बदाम. आता काजू घालायचे थोडेसे बदाम भाजल्यानंतर. छान भाजलेले काजू बदाम, तुम्ही अक्रोड वापरू शकता, आपल्याला पिस्ते वापरायचे पण हे पिस्त्याचे काप करून घेतलेत, हलकेसे गरम करायचे फक्त. आपण हे बारीक नाही करणार, आपण फक्त असेच टाकणार आहोत. तर आता हे एका डिशमध्ये काढून घ्यायचे, खराब नको व्हायला लवकर म्हणून थोडेसे. तर आता आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचे. तर त्यासाठी आपण दोन चमचे तूप घालायचे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मुगाचं वापरलं तरी चालेल. आपले अख्खे मूग बारीक दळून किंवा मुगाची डाळ बारीक दळून टाकली तरी चालेल. याला छान भाजून घ्यायचे आपल्याला. हे लाडू एक एक ते दीड महिना व्यवस्थित टिकतात, त्यामुळे आपल्याला सर्व जिन्नस असे छान भाजून घ्यायचे. आणि असे लाडू बनवून रोज सकाळी जर एक घेतला स्त्रियांनी तर खूपच उत्तम. काय असतं, गृहिणींना आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करण्याची खूप सवय असते प्रत्येकीलाच. मुलांचं घरातल्यांचं करण्या करण्यात आपले सर्व आपण हेल्थकडे लक्ष देत नाही. तर अशा प्रकारे जर बनवून ठेवले आणि रोज एक लाडू खाल्ला तर खूपच पौष्टिक आहेत हे लाडू. केस गळती केस गळतीचे तर प्रॉब्लेम बहुतांशी महिलांना असतात. तर एकदम लो फ्लेमवरतीच आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं. अजून एक चमचा तूप घालायचे. आपण याला गव्हाचं पीठ, उडदाचं पीठ वापरलं तरीसुद्धा उत्तम. उड उडदाच्या डाळीचं पीठ तर खूप छान, त्याची चव पण मस्त लागते आणि त्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं उडदामध्ये. स्त्रियांसाठी खूप छान असतं, उत्तम असतं ते. पण डिंक लाडू जे बनवतो त्यामध्ये सुद्धा उडदाच्या डाळीचं पीठ जर घातलं तर खूपच छान असतं ते.
तर आता गॅस करायचा आहे बंद आणि हे पीठ काढून घ्यायचे. ह्याच साहित्यात काढायचं आपल्याला, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं. त्या सर्व जिन्नस थंड होईपर्यंत आपल्याला खजूर परतून घ्यायचे. एक चमचा तूप घातले आणि खजूर घेतले एक वाटी. गोड तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला गूळ वापरायचा असेल तरी चालेल. बारीक कापून घेतली खजूर, ही परतून ह्याच्यासाठी घ्यायची म्हणजे आपले लाडू छान टिकतील, नाहीतर तशी मिक्स केली तरी चालते. थोडे जर बनवत असाल तर तशीच मिक्स केली तरी चालेल. मी अगोदर पण जवसाच्या लाडूचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. जवसाचे लाडू, डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू, अजून अख्ख्या मुगाचे लाडू. अशी परतली ना थोडीशी अशी वितळल्यासारखी होते खजूर. आणि आता गॅस करायचा बंद आणि ह्याला थंड व्हायला ठेवायची साईडला. तर हे मिश्रण आता छान थंड झाले. ह्याला आपल्याला आता मिक्सी जारमध्ये फिरून घ्यायचे. एकदम बारीक नाही करायचे, जाडसरच करायचे. तर हे बघू शकता असं जाडसर आपल्याला फिरून घ्यायचे. तर बाकीचं पण आपल्याला राहिलेलं सर्व असं बारीक करून घ्यायचे. तर आता हे सर्व जिन्नस आपल्या असं जाडसर बारीक करून घेतले. त्यामध्ये आता आपल्याला घालायची खजूर. खजूर घातल्यानंतर ह्याला असं व्यवस्थित थोडंसं हाताने मिक्स करायचे. आपल्याला यामध्ये घालायची एक चमचा खसखस भाजायची राहिली विसरली, आणि हे अर्धा चमचा सुंठ पावडर. सुंठ पावडरमुळे छान स्वाद लागतो लाडूंचा. परत एकदा मिक्सी जारमध्ये थोडंसं फिरवून घ्यायचे. थोडं म्हणजे फक्त एक एक एकदा चक्कर घ्यायचे, एक म्हणजे बटन चालू करून लगेच बंद करायचं, म्हणजे काय होईल हे सर्व व्यवस्थित मिक्स होईल.
तर हे अशा पद्धतीने आपल्याला फिरवून घ्यायचे. बघू शकता कसं मस्त एक संत झाले, असे छान लाडू वाळले जातील. तर सर्व आपल्याला असं फिरवून घ्यायचे. सर्व आपल्याला खजूर बरोबर फिरवून झालेले. यामध्ये आपण हे पिस्त्याचे काप जे फ्राय करून घेतले होते ते घालायचे आणि हे असं छान मिक्स करून घ्यायचे सर्व आपल्याला. बघू शकता किती छान बाइंडिंग आले प्रमाण आहे. तर ह्याचं सर्व प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल जर तुम्हाला बनवायचे असतील तर. तर अशा प्रकारे आपल्याला आता लाडू वळून घ्यायचेत आपले मस्त असे असे छोट्या छोट्या आकारातच बनवायचे शक्यतो. तर मस्त असे आपले प्रोटीनयुक्त आरोग्यदायी हे जवसाचे लाडू तयार आहेत. एकदम झटपट बनतात आणि सोपी रेसिपी आहे आणि खूप औषधी आहेत हे केस गळतीवर. आणि यामध्ये omega three fibre, vitamin B six, calcium असते, भरपूर प्रथिने असतात. तर आपल्याला हे अशा प्रकारे हे लाडू वळून घ्यायचे सर्व. तर अशाच प्रकारे सर्व वळून घ्यायचेत लाडू. तर हे प्रोटीनयुक्त आपले जवसाचे लाडू तयार आहेत. एकदम झटपट अर्ध्या तासामध्ये तयार होतात आणि व्यवस्थित टिकतात एक ते दीड महिना आणि कुठल्याही ऋतूमध्ये खाल्ले तरी चालतात. याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर एकदम परफेक्ट झालेले आहेत. एक मोडून दाखवते, बघू शकता, बिना गूळ साखर वापरता. तर तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
वरती क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल.
चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही कल्पना असतील तर त्या त्या पण सुचवा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.